राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांचा चिखली दौरा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट चे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांनी चिखली नगरीला भेट देऊन डॉक्टर सौ ज्योतिताई खेडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी शिंदे साहेबांचे कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी जोरदार स्वागत केले. फुलांचा वर्षाव, शॉल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. त्यांच्या स्वागतासाठी तालुक्यातील विविध विभागांचे पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे साहेबांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधताना संघटन मजबूत करण्यावर भर दिला. त्यांनी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांनी जनतेशी सातत्याने संपर्क ठेवून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सज्ज राहावे असे आवाहन केले. डॉक्टर सौ ज्योतिताई खेडेकर यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयाद्वारे सतत लोकांशी नाते दृढ करण्याचे काम सुरू ठेवले असून शिंदे साहेबांनी या कार्यपद्धतीचे कौतुक करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या दौऱ्यामुळे चिखली परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून संघटनेत नवचैतन्य निर्माण झाले आहे. प्रेस रिपोर्ट न्यूजसाठी रमीज राझा सह सोहेल शेख, चिखली.
मी माझं भाग्य समजतो, अध्यक्ष झाल्यानंतर पहिल्या प्रथम मी जिजाऊची असलेल्या या पुण्यभूमीमध्ये आलेलो आहे. सिंदखेड राजामध्ये जाऊन आम्ही त्या ठिकाणी मा जिजाऊचा असलेल्या मातेचं दर्शन घेतलं, त्यांच्या जन्मस्थळावर गेलेलो आहे, तिथून प्रेरणा घेतली. तिथूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास रचला आहे. त्या सर्व 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन परत एकदा महाराष्ट्र उभा करण्याचा हा आशीर्वाद आणि स्फूर्ती घेऊन मी काम करणार आहे. पक्षाची तयारी एवढीच आहे की आता महाविकास आघाडी म्हणून आज बघा या ठिकाणी काँग्रेसचे सुद्धा आमचे सहकारी उपस्थित आहे. आम्ही सगळेजण एकत्र येऊन महाविकास आघाडी म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये एकत्रितपणे निवडणुकीला समोर जाणार आहोत आणि आमची स्ट्रॅटर्जी युती बाजूला करण्याची असणार आहे.
आज माननीय शिंदे साहेब पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये आले. प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर हा त्यांचा पहिलाच दौरा आहे आणि मातृतीर्थ जिल्ह्यामध्ये ते आले आणि त्यांनी आपल्याला म्हणजे आम्हाला वेळ दिला आणि चिखलीमध्ये थांबले. आपल्या जेव्हा हॉस्पिटलचं ओपनिंग झालं होतं आणि आमच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं तेव्हाही आम्ही साहेबांना तेव्हा आमंत्रित केलं होतं, पण तेव्हा काही कारणास्तव त्यांचं नाही झालं. पण आता त्यांनी आम्हाला वेळ दिला. खरोखर म्हणजे साहेब इथं आले, आम्हालाही एक एनर्जी भेटली आणि आमच्या कार्यकर्त्यांनाही एक उत्साहाचं वातावरण निर्मिती जे म्हणतो आपण, ज्याला एक उत्साह येतो, तो एक उत्साहाचं वातावरणामध्ये साहेब आले आणि खरोखर खूप चांगलं, आम्हालाही चांगलं वाटलं आणि कार्यकर्त्यांनाही परत लढाईसाठी बळ मिळालं. साहेब जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असले तरी महाविकास आघाडी म्हणून सध्या आपण तिन्ही पक्षासोबत काम करत आहे महाराष्ट्रामध्ये आणि म्हणून आज साहेबांचं चिखलीमध्ये पहिल्यांदा आगमन झालं. म्हणून तिन्ही पक्षाच्या वतीने म्हणजे काँग्रेस आणि बाळासाहेबांची, उद्धव साहेबांची, शिवसेनेच्या वतीनेही साहेबांचं स्वागत घेण्यात आलं. आणि उद्या जो कार्यक्रम होणार आहे, सुरुवातीला आमचा पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आहे, कार्यकर्ते मेळावा, आणि त्याच्यानंतर लगेच महाविकास आघाडीच्या वतीने म्हणजे जो नवीन कायदा आलेला आहे जनसुरक्षा विधेयक 2024, त्याच्या विरोधामध्ये उद्या फार मोठं जिल्हास्तरीय आंदोलन घेण्यात येत आहे. हा जो कायदा आलेला आहे हा कायदा म्हणजे आपली जे लोकशाही आहे आणि जे घटना आहे त्याच्या विरोधात हा कायदा आहे. म्हणजे एकंदरीत सामान्य लोकांच्या मूलभूत अधिकारांवरती गदा आणणारा हा कायदा आहे आणि हा विधेयक अयोध्यरित्या मंजूर करून घेण्यात आलेला आहे. जसं आपण पाहतोच की याची मंजुराती झाली आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी याला विरोध केला होता, तरीही संख्याबळाच्या बेसिसवरती त्यांनी हा मंजूर करून घेतला. याला विरोध व्हायलाच पाहिजे, कारण आपण लोकशाही मानणारे लोक आहोत आणि लोकशाहीवरती जर गदा येत असेल तर त्याचा विरोध आपण नक्कीच करायला पाहिजे. म्हणून आपल्या सर्वांना मी आवाहन करते की उद्या बुलढाणा जिल्हा, आपले बुलढाणामध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत या कायद्याच्या विरोधात, तर आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सामील व्हा आणि आपली लोकशाही वाचवण्यामध्ये आम्हालाही हातभार लावा आणि बस. ओके.